नमस्कार, मी Sudarshan Jadhav. गोंधळ या मूवीचा टीजर रिलीज झालाय. खूप लोकांना तो टीजर आवडतोय, मला देखील आवडला. परंतु थंबनेलवर तुम्ही वाचला असेल की कांतारा बरोबर कम्पेअर केलं तर दोन गोष्टी होऊ शकतात. एक म्हणजे मूवीचा काही अर्थी फायदा होऊ शकतो आणि काही अर्थी तोटा सुद्धा होऊ शकतो. फायदा कसा होऊ शकतो ते मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. जर कांतारा बरोबर कम्पेअर करून काही क्रिएटरनी व्हिडिओ बनवला, जसं की काही क्रिएटर म्हणतात की कर्नाटकातली लोककला किंवा परंपरा सांगणारा कांतारा मूवी जसा आला होता तसाच महाराष्ट्रातली लोककला परंपरा सांगणारा गोंधळ हा मूवी आपल्या भेटीला येतोय वगैरे, असं म्हणून जर काही शॉर्ट बनवले गेले आणि त्याच्या डिस्क्रिप्शन मध्ये कांतारा ही कीवर्ड वापरला गेला तर ज्या लोकांनी ही जी कांताराची ट्रेंडिंग फेज सुरू आहे त्या ट्रेंडिंग मध्ये कांताराबद्दल सर्च केला असेल किंवा कांताराबद्दलचे काही व्हिडिओ पाहिले असतील तर त्यांना युट्यूबचा अल्गोरिदम आपोआप कांतारा या कीवर्डमुळे व्हिडिओ सजेस्ट करणार आणि त्यांना देखील समजेल की गोंधळ सारखा कोणता तरी मूवी यायला लागलाय. आता ही सुद्धा गोष्ट होऊ शकते, परंतु त्याचा एक तोटा देखील होऊ शकतो. तो तोटा काय होणार हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी मला गोंधळ या मूवीचा टीजर तुम्हाला माझ्या या स्क्रीनवर दाखवायचा आहे. आता मी या स्क्रीनवर तुम्हाला यासाठी दाखवतोय कारण मला काही गोष्टी पॉज करून काही फ्रेम तुम्हाला दाखवायचे आहेत आणि मला असं वाटतंय की काही मूवीज अशा बनतात ज्यामध्ये प्रत्येक डिपार्टमेंट अगदी जीव ओतून काम करतो. मी फक्त मूवी मला आवडला, चांगला होता वगैरे किंवा बेसिक काही गोष्टी मी फिल्म मेकिंग मधल्या सांगतो, परंतु त्याच्या पुढे जाऊन मला कधी कधी असं वाटतं की सांगावं, कारण काही लोक खरोखरच जीव ओतून काम करतात आणि बारीक सारीक गोष्टीचं डिटेलिंग केलं जातं. मला त्या गोष्टी सांगायच्या आहेत तुम्हाला. हा व्हिडिओ कदाचित खूप मोठा होऊ शकतो, परंतु जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला तर तुमचा तो वेळ फुकट जाणार नाही, इतकं तर मी तुम्हाला सांगू शकतोय. आता आपण हा टीजर पाहूया. इथं कॅमेरा टिल्टअप झालाय आणि तुम्हाला दिसतंय की हे जे देवाचे टाक वगैरे आहेत आणि काहीतरी पूजा सुरू आहे हे दिसतंय. एका सेकंदात तुम्हाला समजतंय की काहीतरी पूजा सुरू आहे. दुसऱ्या एका सेकंदात आपल्याला समजते की 4-5 लोक वात वगैरे लावतात, म्हणजे काहीतरी गावातला काहीतरी एक समारंभ असल्यासारखं वातावरण आहे. खूप सारे लोक असे निघाले हे आपल्याला समजते. आता ही जर फ्रेम तुम्ही लक्ष देऊन पाहिली ना, डिरेक्टरला आपल्याला दाखवायचं आहे की बाबा भरपूर सारे लोक आहेत ते कुठं तर निघालेत मशाले वगैरे घेऊन. आता इथे हे लोक आहेत हे निघाले, त्याच्यामध्ये ही ब्लॅक लाईन आणि इथं या पाण्यामध्ये त्याचं प्रतिबिंब दिसते. डिरेक्टरला या लोकांना हायलाइट करायचं आहे, त्यासाठी डिरेक्टरनं काय केलंय, पहिली गोष्ट म्हणजे ही लाईन सेंटरला घेतली जेणेकरून आपसूक तुमची नजर या लोकांवर जावी. त्याचबरोबर इथं सगळा काळोख दिसतोय बघा तुम्हाला, इथं सगळा काळोख आहे, इथं देखील काळोख आहे, परंतु ह्या झाडांवरच कशी काय लाईट पडली? हा चंद्राचा प्रकाश आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. ऍक्च्युली ही लाईट पाडली गेली, मोठमोठ्या लाईट असतात त्या लाईट पाडल्या गेली आणि ही इथं व्हाईट लाईट, आणि हे जे लोक आहेत ह्यांच्या हातात मशाली आहेत, इथं येलो लाईट दिसते तुम्हाला, इथं व्हाईट लाईट दिसते. डेप्थ क्रिएट करण्यासाठी किंवा एखादी गोष्ट हायलाईट करण्यासाठी ना दोन प्रकार वापरले जातात प्रामुख्याने. एक म्हणजे ऑप्टिकल डेप्थ आणि दुसरं असतं कलर सेपरेशन. ऑप्टिकल डेप्थ मध्ये काय असतं ते पुढे आता एक उदाहरण घेऊन आपण बघूया. इथं कलर सेपरेशन वापरले म्हणजे इथं येलो टोन आहे, इथं येलो लाईट आणि इथं व्हाईट लाईट दाखवल्या, त्यामुळं ह्या दोन गोष्टी वेगळ्या होतात आणि तुमची नजर आपसूक या गोष्टीवर जाते. आता पुढे देखील मी तुम्हाला एक कलर सेपरेशनचं उदाहरण दाखवतो.
आता ही फ्रेम पहा. आता पुन्हा इथं लोक आहेत जे मशाली घेऊन निघालेत. इथं पुन्हा तुम्हाला सगळं हे ब्लॅक दिसतंय. इथं बैल वगैरे आहेत. हे बैल फोरग्राऊंड मध्ये घेतलाय, हे मिडल ग्राउंड मध्ये हे लोक आहेत. आणि बॅकग्राऊंड हायलाइट करण्यासाठी काय केलंय बघा, इथं पुन्हा इथं एक व्हाईट लाईट दिली. इथं वेगळा कलर आहे, इथं ही व्हाईट कलर आहे, इथं हे येलो कलर आहे मशालींचा. फोरग्राऊंड, मिडल ग्राउंड आणि बॅकग्राऊंड, त्यामुळं ही जी लोक आहेत ना हे लगेच हायलाइट होतात. हे जे मी तुम्हाला सांगितलं डेप्थ क्रिएट करण्यासाठी ऑप्टिकल डेप्थ आणि कलर सेपरेशन या दोन गोष्टी इथं वापरले गेले. आता पुढे बघूया.
गोंधळ का?
इथं हा मुलगा चालत चाललाय आणि मागून कॅमेरा त्याच्यासोबत चाललाय, ह्याला ट्रॅकिंग शॉट म्हणतात. इथं हा एक मुलगा आहे बघा, जो दमल्यासारखा आहे, म्हणजे एखाद्या कार्यक्रमात मुलं पळत असतात इकडं तिकडं दमतात किंवा काहीतरी शोधतोय वगैरे अशा प्रकारचा. इथं काही लोक आहेत, इथं काहीतरी ही पूजा वगैरे मांडल्यासारखं आहे, झाडाच्या खाली इथं थोडीशी लाईट दिसते, इथं पारावर माणसं बसलीत. आता इथं बघा, हे जे जाळ लावलाय ना, इथं हे जे वाद्य आहेत ना गोंधळासाठी जे काही वाद्य असतात, चमड्याचे वाद्य, ते इथं शेकायचं सुरू आहे. किती लोक आहेत, किती ज्युनियर आर्टिस्ट वापरले गेलेत, प्रत्येकाला काही ना काहीतरी वेगवेगळं काम दिलं गेलंय आणि इतकं नॅचरल फील होतं तुम्हाला. काही चित्रपट मला नाही आवडले त्यांना जसं मी काही गोष्टी सांगतो मला का नाही आवडलं, तर आवडले त्याचे मला असं वाटतं की जास्त सांगितलं पाहिजे मी. त्यामुळे हा व्हिडिओ मोठा होईल कदाचित, थोडे व्ह्यूज कमी आले तरी चालतील, पण मला हे बोलायचं आहे, मला हे सांगायचं आहे. जे लोक हा व्हिडिओ पूर्ण पाहतील त्यांना काही गोष्टी समजतील, माहीत नसतील तर. ज्याला जर माझ्यापेक्षा जास्त गोष्टी माहीत असतील आणि मी जर काही बोलताना चुकीच्या गोष्टी बोललो, कमेंट सेक्शनमध्ये नक्की मला दुरुस्त करा, जेणेकरून माझी इन्फॉर्मेशन वाढेल. मला जास्त गोष्टी माहीत नाहीत ऑनेस्टली. फिल्म मेकिंग हे खूप मोठं सागर आहे, त्यातलं एक दोन थेंब फक्त आता मी चाकलेत. खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या शिकण्यासारख्या, माझं पूर्ण आयुष्य जाईल इतक्या गोष्टी आहेत फिल्म मेकिंग मध्ये शिकण्यासारख्या. आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. ओके
तेरा.
ओके, आता ही फ्रेम बघा. ही फ्रेम पाहिल्या पहिल्या तुमची नजर पहिल्यांदा कुठे जाते, या भागावर तुमची नजर जात असेल पहिल्यांदा. आता याचं कारण काय आहे, तर या ठिकाणी तुम्हाला जास्त लाईट दिसते, म्हणजे इथं आग लावलेली दिसते, इथं देखील आग लावलेली तुम्हाला दिसते. दुसरं कारण, इथं एक सर्कल फॉर्म झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल, इथं जास्त लोकांची डेन्सिटी आहे, इथं जास्त लोक उभा केले गेलेत. त्याचबरोबर हे जे सगळे लोक आहेत हे या दिशेला बघतायत, या सेंटर पॉइंटला बघतायत. हे जो नवरा बायको वगैरे दिसतायत तुम्हाला आणि कॅरेक्टर इथं, हे सगळे इकडे बघतायत, हे लोक देखील इकडे बघतायत. ओके, आणि हे देखील इकडेच बघतायत, एका दिशेला बघतायत. ही गोष्ट कॉन्शियसली केलेली असते, आपल्याला ते पाहताना कॉन्शियसली आपण पाहत नाही, पण सबकॉन्शियसली आपली नजर इथं का जाते, त्यासाठी 2-3 फॅक्टर काम करत असतात. जसं की इथं हे जाळ दोन ठिकाणी आहे, इथं प्रकाश जास्त आहे, लोकांची डेन्सिटी इथं जास्त आहे, इथं एक सर्कल फॉर्म झाले, सगळी लोक ह्या सर्कलच्या सेंटरला बघतायत. हा शॉट किती 4 सेकंदाचा असेल, पण त्या 4 सेकंदाच्या शॉटसाठी हे इतकं सगळं विचारपूर्वक गोष्टी केल्या गेल्या. आता यानंतर तुम्ही या घराकडे तुमची नजर जात असेल. आता हे घर तुम्हाला पाहता क्षणी समजतं की हे आर्थिक सुबत्ता असणाऱ्या कुठल्या व्यक्तीचं घर आहे. इथं कंदील वगैरे लावले, तिथं लाईट दिसते तुम्हाला. ओके, आता हे घर सेपरेट दिसावं किंवा हायलाइट व्हावं यासाठी या घराच्या मागच्या साईडला ही जी झाडे आहे ना, या झाडीवर व्हाईट लाईट टाकलाय, जेणेकरून हे घर सेपरेट दिसावं, हे दोन गोष्टी वेगवेगळ्या ऑब्जेक्टिफाय व्हाव्या यासाठी याच्या मागच्या झाडांवर लाईट टाकली गेली. त्याच प्रकारे इथं देखील लाईट टाकली गेली आहे बघा, ह्या कोपऱ्यामध्ये इथं व्हाईट लाईट दिसते तुम्हाला. आता ही व्हाईट लाईट ह्यासाठी दिसते कारण ही जी गोष्ट आहे ना ही वेगळं दिसावं यापेक्षा, ही समजा सगळं हे काळं जर असतं तर ते सेपरेट दिसलं नसतं. ह्या 4 सेकंदासाठी लाईट कशा प्रकारे यूज केली आणि कुठल्या कुठल्या ठिकाणी कशी कशी लाईट वापरली हे बघा. त्यानंतर आपल्याला इथं जास्त लाईट दिसते, इथं जेवणाचं वगैरे सुरू आहे बघा, हे लाईट डिपार्टमेंटचं काम. आता आर्ट डिपार्टमेंटनं काय काय काम केले ते आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे हे घर पाहून आपल्याला समजतं हे खेड्यातलं घर आहे. दुसरी गोष्ट इथं सगळे कंदील आहेत बघा, हे सुद्धा कंदील आहेत, इथं मशाली आहेत, म्हणजे इथं मोठ्या प्रमाणात लाईट पोचली नसावी किंवा पोचलीच नसावी. आर्ट डिपार्टमेंटनं अशा काही गोष्टी वापरले जेणेकरून ही कथा काही वर्षापूर्वीची आहे हे आपल्याला आपसूक कळावं आणि त्यासाठी इथं मशालीचा कंदिलांचा वापर केला. हे जे घर आहे ते त्या पद्धतीनं ग्रामीण भागातलं जुनं घर वाटावं अशा प्रकारचं घर घेतलं गेलंय. त्याचबरोबर हे जे जेवण करायचं चाललंय इथं कुठेही शिगडी वगैरे तुम्हाला दिसत नाही, तरी इथं सगळे चुलीवर जेवण सुरू आहेत. ह्या ज्या खुर्च्या दिसत आहेत त्या लोखंडी खुर्च्या आहेत, त्या फोल्डिंगच्या, ज्या पूर्वी लोक मॅक्झिमम वापरावे, आता थोड्या त्या कमी झालीत. इथं हे बाज वगैरे ठेवले तुम्हाला दिसत असतील बघा. हे आर्ट डिझाईनचं काम आहे. आता कॉस्ट्युम डिपार्टमेंटनं काय काम केले, या सगळ्यांचे पोशाख जे आहेत ते ग्रामीण भागातले आहेत आणि हे काही वर्षापूर्वीचे पोशाख आहेत हे आपल्याला देखील इझिली समजून जाते. सगळ्यांच्या टोप्या वगैरे आहेत त्यावरून. हे झालं कॉस्ट्युम डिपार्टमेंटचं काम. लाईट डिपार्टमेंटचं तुम्हाला समजलं, आर्ट डिपार्टमेंट समजलं, कॉस्ट्युम डिपार्टमेंटचं काम तुम्हाला समजलं. आता सिनेमॅटोग्राफी बद्दल बोलूया. हा जो शॉट आहे ना हा एक्स्ट्रीम वाईड अँगल शॉट आहे. म्हणजे डिरेक्टरला जेव्हा सांगायचं असतं की एखादी घटना एखाद्या ठिकाणी घडते, ती ठिकाण कोणतं हे पहिल्यांदा एक्स्टॅब्लिश केलं जातं आणि त्यासाठी एक वाईड अँगल किंवा एक्स्ट्रीम वाईड अँगल शॉट घेतला जातो. आता ह्या एक्स्ट्रीम वाईड अँगल शॉटमध्ये हे 4 ते 5 सेकंदाचा शॉट टीजरमध्ये आता आहे, त्याच्यात इतकी सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला भेटली आणि सिनेमॅटोग्राफरनं काय इन्फॉर्मेशन आपल्याला दाखवल्या. ही तुम्हाला झाडी दिसते, या इथं दिसते, इथं दिसते, ही झाडी तुम्हाला दिसते. ही झाडी किंवा हे घर, हे सगळे लोक, हे सगळं एका फ्रेममध्ये घेऊन सिनेमॅटोग्राफर आपल्याला हे सांगतोय की हे जे ठिकाण आहे हे ग्रामीण भागातलं ठिकाण आहे, हे काही वर्षापूर्वीचं ठिकाण आहे, हे आपल्या आर्ट डिझाईन कॉस्ट्युम मधून समजलं. परंतु ह्या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये झाडी वगैरे आहे हे आपल्याला समजावं यासाठी ह्या एक्स्ट्रीम वाईड अँगल घेतला गेलाय. आणि ह्या 3 ते 4 सेकंदाच्या शॉटसाठी या 3-4 डिपार्टमेंटनं किती बारकाईने काम केले बघा. मिझानसेन म्हणून एक प्रकार असतो फिल्म मेकिंग मध्ये, म्हणजे अशा प्रकारे कॅरेक्टरला किंवा ऑब्जेक्टला तुम्ही त्या सीन मध्ये किंवा शॉटमध्ये तुम्ही असं सेट करताय, त्याची मांडणी करताय, ज्यातून ऑटोमॅटिकली स्टोरी टेलिंग झाली पाहिजे. आता ह्या एका फ्रेम मधून किती स्टोरी टेलिंग झाली बघा, मी तुम्हाला किती गोष्टी सांगितल्या. फ्रेम मधला कुठलाही असा भाग नाही जो तुम्हाला स्टोरी टेलिंग करत नाही. आणखीन एक पेंटिंग मध्ये भाग असतो कलर बॅलन्सिंग म्हणून, त्याबद्दल मला जास्त माहित नाही, परंतु थोड्याफार प्रमाणात या फ्रेम मध्ये तो वापरला गेलाय. जर ही फ्रेम तुम्ही अशी डिवाइड केली तर लाल रंग जो आहे तो ह्या जी नवरी आहे तिच्या साडीला इथं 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 थोडा थोडासा हा लाल रंग दिसतोय. आता हा लाल रंग बॅलन्स करण्यासाठी ह्या खोलीतले हे जो दिवा आहे ना, हे कंदील आहे, तो लाल रंगाचा इथं थोडा दिसतोय बघा. इथे एक लाल रंग दिसतोय तुम्हाला आणि इथं थोडासा इथं थोडाफार प्रमाणात लाल रंग दिसतोय. आता हे कॉन्शियसली केलंय का हे झालंय मला माहित नाही आणि पेंटिंग मधलं कलर बॅलन्सिंग बद्दल मला जास्त गोष्टी माहित नाहीत. ओके, ठीक आहे. तर आता ही इतकी सगळी विचार करून केलेली जी गोष्ट आहे ती जर तुम्हाला त्याला काय अर्थ नाही असं वाटत असेल तर असं समजूया की मी हा सीन डिरेक्ट करतो आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी विचारपूर्वक केली त्या सगळ्या मी बाजूला सरतो. आणि मी आता समजा म्हणालो की हे जे सर्कल आहे आणि इथं जे जाळ दिसतोय तुम्हाला दोन ठिकाणी, तसाच जाळ मला इथं इथं दिसला पाहिजे. इमेजिन करा, इथं आणि इथं तसा जाळ लागलाय. ओके, आता दुसरी गोष्ट इमेजिन करा, हे जे इथं सगळे जे लोक दिसतायत तुम्हाला, इथं मी म्हणलो इथं एवढे लोकांची काही गरज नाही, इथं काही सर्कल फॉर्म करायची काही गरज नाही, इथले लोक काढा, इथं फक्त 10-12 लोक, इकडे एक 10-12 लोक ठेवा आणि हे सगळे लोक इथं या घराच्या पायऱ्यांवर वगैरे बसवा, असं मी समजा तुम्हाला म्हणालो. इथला जाळ वगैरे इकडे शिफ्ट केला म्हणजे लाईट शिफ्ट झाली, लोक इकडे शिफ्ट केले म्हणजे सेटिंग हल्ली लोकांची, मिसानसेन जो इथं इम्प्लिमेंट केला गेलाय तो मी बाजूला काढला. त्याचबरोबर इथं जी झाडावर जी लाईट पडली ना पांढरी, ती म्हटलो की इथं काय लाईट लावायची गरज नाही, कशाला लाईट डिपार्टमेंटचा खर्च, ते काढून टाका. इथं वरच्या घरातल्या ह्या खिडकीनं कशाला दिवं लागते, ते कार्यक्रम खाली इथं सुरू आहे, इथं कोण असणार आहे वर, कार्यक्रमात असतील ना सगळे लोक, हे सगळे इथले कंदील बंद करून ठेवा. त्याचबरोबर हे सगळं जेवण वगैरे करायचं सुरू आहे, हे मी म्हणालो की काय गरज आहे सगळं जेवण वगैरे दाखवायची, प्रोडक्शन डिपार्टमेंटला उगीच खर्च नको, इथलं काढा सगळे. हे जे खुर्च्या वगैरे आहेत ह्यातल्या काही खुर्च्या इकडं तोंड करून ठेवा, काही खुर्च्या इकडं, काही खुर्च्या इकडं तोंड करून ठेवा, असं ठेवू शकताय ना तुम्ही, करू शकतोय ना मी असं. तर मी समजा हे केलं, ही जी लोक सगळे आहेत ही इकडं बघतायत, हे सगळे इकडं तिकडं बघत बसली असतील समजा, असं मी हा सीन डिरेक्ट केला. इथली जी व्हाईट लाईट आहे ही सुद्धा काढली, म्हटलो अंधार पडू देतं, काय गरज नाही लाईटची, इकडे एक लाईट इकडे एक लाईट, काय गरज आहे इतकी लाईट खर्च करायची. असं मी समजा हा सीन जो 4-5 सेकंदाचा आहे हा मी समजा डिरेक्ट केला, तर या फ्रेमचा जसा इम्पॅक्ट होतोय तसा होईल का? नाही होणार. मी म्हणतो ना, काही गोष्टीत खरोखर काम केलेलं असते, मला असं वाटतं की ते सांगितलं पाहिजे म्हणून मी सांगायला लागलो. इथपर्यंत जर कदाचित तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर पुढे देखील पाहाल, एक दोन आणखीन गोष्टी आहेत ती मी तुम्हाला सांगणार आहे. आता पुढे जाऊया आपण.
खंडेराया येतो आणि नवरा नवरीच्या आयुष्यातली.
आता ह्या फ्रेमचं देखील आपण थोडंसं निरीक्षण करूया. बघा, ह्या दोन कॅरेक्टरवर फोकस व्हावा, लक्ष जावं यासाठी या दोन कॅरेक्टरना बरोबर सेंटरला घेतलं गेले. त्याचबरोबर हे जे दिवे वगैरे आहेत ना, हे तुम्हाला दिसते, इथं प्रकाशित झालेलं दिसते ना ही जागा, हे कॅरेक्टर पुढचं आपल्याला दिसतंय, हे व्यवस्थित दिसतंय, हे सगळे हे जे पुढे उभं राहिले आहेत ना कॅरेक्टर इथपर्यंतचे, हे आपल्याला व्यवस्थित दिसतात. ही सगळी जागा आहे ना ही प्रकाशित झाली. हे पुढे उभं राहिले त्यांच्या हातात हे दिवे आहेत बघा, इथं मशाली वगैरे. परंतु इथून इकडे जर तुम्ही पाहिलं ना तर ही लेडी सुद्धा पुढे उभा राहिली, ही पण पुढे आहे, ही पण पुढे आहे, पण ह्यांच्या अंगावर प्रकाश पडलेला नाही. इथं तुम्ही पुढच्यांच्या हातात दिले ना दिवे, इथं इतकी जागा तुम्ही लाईट केली, इकडं का केलेलं नाही, इकडं का केलेलं नाही, ही कॉन्शियसली केलं गेलंय. तुमची नजर बरोबर इथं जावी यासाठी फक्त इथं लाईट यावी या उद्देशानं या दोघांच्या हातामध्ये किंवा इथं मशाली दिले गेलेत. परंतु ही जी पुढची लोक आहेत ह्यांच्या हातामध्ये कोणताही दिवा किंवा मशाल दिलेला नाही. ह्यांच्या मागच्या साईडला दिवा आहेत बघा, त्यांच्या मागे जे उभा राहिले त्यांच्या हातात दिवा दिली, जेणेकरून ह्यांच्या अंगावर लाईट पडू नये, लाईट फक्त इथं पडावी आणि ह्या दोन मेन कॅरेक्टरवर तुम्ही सबकॉन्शियसली पाहावं या दोन कॅरेक्टरकडे. त्याचबरोबर इथं सगळा अंधार आहे, इकडं इकडं अंधार आहे, इथं परत एकदा या झाडीवर लाईट पडली, ती पण व्हाईट लाईट आहे, म्हणजे मून लाईट असल्या दावण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे इथं देखील डेप्थ क्रिएट करण्यासाठी कलर सेपरेशनचा यूज केला गेलाय. आता पुढे बघू आपण.
समधी विघ्न सोबत घेऊन जातो.
आणखीन एक कारण ज्यामुळं या चित्रपटासाठी खूप लोक उत्सुक आहेत ते म्हणजे पद्मभूषण इलायराजा. हे किती मोठे संगीतकार आहेत हे मी सांगायची गरज नाही. मी सुद्धा या मूवीसाठी खूप एक्साइटेड आहे आणि त्याचं एक दुसरं एक प्रमुख कारण म्हणजे इलायराजा यांचं काम मला या मूवीमध्ये पाहायला भेटणार आहे. आता ही फ्रेम पहा, या फ्रेम मध्ये तुमची नजर डायरेक्ट ह्या कॅरेक्टरवर जाते. आता हे ब्लर वगैरे आहे, बाकीचं ब्लर केलंय हे ठीक आहे, बरोबर आहे, हे या कॅरेक्टरवर फोकस आहे हे देखील बरोबर आहे, परंतु हे कॅरेक्टर रूल ऑफ थर्ड मध्ये आलंय म्हणजे काय, आता तुम्हाला एक्झाम्पल देऊन सांगतो. रूल ऑफ थर्ड म्हणजे काय थोडक्यात सांगतो, जास्त वेळ घेत नाही. ही जी स्क्रीन असते ना, त्या स्क्रीनवर अशा दोन इमेजिनरी उभ्या लाईन असतात आणि दोन इमेजिनरी आडव्या लाईन असतात. ह्या दोन लाईन जिथे इंटरसेप्ट होतात एकमेकाला, त्या ह्याच्या अवतीभोवती किंवा इथे ह्याच्या जवळपास जर एखादं कॅरेक्टर आपण प्लेस केलं, म्हणजे इथे एखादा चेहरा आला किंवा इथे एखादा चेहरा असला किंवा इथे एखादा उभा माणूस आपण प्लेस केला तर आपली नजर आपसुकपणे तिकडे जाते. हे जे उदाहरण बघा, आता इथं बघा ह्या लाईनवर ही कॅरेक्टर आहे, इथं बघा हे कॅरेक्टर या लाईनवर आलंय, इथं देखील हे कॅरेक्टर या लाईनवर आहे बघा. आता ह्याची उदाहरणं तुम्हाला मूवीमध्ये पुढे देखील पाहायला भेटतील. आता या टीजरमध्ये यामध्ये तुम्हाला इथं आर्ट डिझाईनचं काम दिसतंय, म्हणजे हे टेबल वगैरे सगळं खुर्च्या जुन्यात वगैरे दिसतंय, पोशाख कॉस्ट्युमचं देखील काम दिसतंय, इथं गोडा वगैरे सगळं दिसतंय, कंदील आहे, लाईटचं काम दिसतंय. इथं शिवाजी महाराजांचा फोटो देखील दिसतोय. शिवाजी महाराजांनी रांझाच्या पाटलाचा हातपाय तोडून चौरंग केला गेला होता आणि तो का केलेला ते देखील तुम्हाला माहित आहे. तो संदर्भ इथं वापरण्याचा प्रयत्न केला गेलाय डिरेक्टर कडून. आता ते कसं वापरलंय ते आपण मूवीमध्ये पाहू.
खरोखरच
आता ह्यामध्ये सुद्धा रूल ऑफ थर्ड वापरला गेलाय. इथं जर तुम्ही अशी इमेजिनरी दोन लाईन अशा इमेजिन केल्या आणि इथं दोन लाईन इमेजिन केल्या तर या लाईनला ही लाईन इंटरसेप्ट होते इथं, ओके. त्यामुळे तुमची नजर इथं जाते बरोबर पहिल्यांदा. त्याचबरोबर इथं कलर सेपरेशन दाखवले बघा, इथं पुन्हा व्हाईट लाईट दाखवल्या जेणेकरून हे गोष्ट तुम्हाला पुन्हा हायलाइट व्हावी.
वय?
इथं पुन्हा ह्या लाईनवर किशोर कदम यांचं कॅरेक्टर आलंय.
मोरला धोका ओळखून वाघ बी पोटच्या पिलाला जीव मारीत.
इथं पुन्हा किशोर कदम त्या लाईनवर आलेत जिथं ही लाईन इंटरेस्ट होते, त्यांचा चेहरा आला. इथं दुसरी आणखीन एक कंपोजिशन मधली गोष्ट तुम्ही नोटीस करू शकता, ती म्हणजे लाईन फॉर्मेशन. लाईन फॉर्मेशन तुम्हाला उदाहरण सांगतो. आता ही जी कॅरेक्टर आहेत ना इथं, ह्या यांचे डोके जर बघितले ना, अशी डोक्यांच्या वरनं जी लाईन जाते ना, ही बरोबर अशी लाईन क्रिएट झाली बघा.
अशा काही लाईन क्रिएट केल्या जातात. आता जसं आपण पहिल्या फ्रेममध्ये सगळं विस्कटून टाकलेलं ना आणि मग आपण इमेजिन केलं, तसंच आता इथं पण विस्कटून टाकू. इमेजिन करा, हा माणूस इथं आहे, दुसरा इथं आहे, इथं एकाचं डोकं आहे, इथं एकाचं डोकं आहे, एकाचं इथं आहे, इथे असं समजा हे असतील तर ती फ्रेम तुम्हाला दिसायला चांगली दिसली असती का? नसती दिसली. म्हणूनच यांना अशा प्रकारे उभं केलं गेलंय जेणेकरून यांच्या डोक्यावर एक लाईन क्रिएट व्हावी आणि ही लाईन अशी इकडं यावी. हे रूल ऑफ थर्ड वर किशोर कदम यांचं कॅरेक्टर घेतले बरोबर ते इंटरसेप्टिंग पॉईंटवर.
आहे.
ह्या चेहरा पाहून मला नवाजुद्दीन सिद्दीकी यांची आठवण झाली, थोडासा मिळता जुळता चेहरा आहे. हे कॅरेक्टर काय आहे ते आपण मूवीमध्ये पाहू. संतोष डावकर यांनी हा चित्रपट लिहिलाय, त्यांनी दिग्दर्शित केलाय. त्यांची एक शॉर्ट फिल्म आहे अज्ञात नावाची, I think मी नाव कदाचित चुकीचं घेत असेल, पण संतोष डावकर तुम्ही सर्च करू शकता युट्यूबवर आणि त्यांची शॉर्ट फिल्म आहे ती पहा तुम्ही अवश्य, तुम्हाला समजून जाईल की काय लेवलचं फिल्म मेकिंग तुम्हाला गोंधळ या मूवीमध्ये पाहायला भेटणार आहे. आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला राहून गेली, मी तुम्हाला ते सांगतो.
गोंधळ.
हा, ही फ्रेम तुम्ही जर पाहिली तर पुन्हा एकदा कॉस्ट्युम डिपार्टमेंटचं काम तुम्हाला इथं पाहायला भेटेल. ही जी मुलं आहेत ना यांची कॉस्ट्युम बघा, हे सगळी मुलं, परंतु इथं ह्या मुलीचा कॉस्ट्युम मात्र तुम्हाला थोडासा वेगळा दिसतोय. ही मुलगी कदाचित या बाकीच्या लोकांपेक्षा आर्थिक दृष्ट्या स्ट्रॉंग असणाऱ्या व्यक्तीची मुलगी असावी आणि त्यासाठी तिला वेगळ्या प्रकारचा कॉस्ट्युम दिलाय बघा. ही गोष्ट तुम्हाला सांगायची राहिलेली ती मी सांगितली. तर अशा प्रकारे मला असं वाटतंय की या मूवीमध्ये खरंच चांगलं काम केलं गेलंय. त्या काही गोष्टी मी नोटीस केल्या ते तुम्हाला सांगितल्या. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर कांतारा बरोबर या मूवीला समजा तुम्ही कम्पेअर केलं तर या मूवीचा काय तोटा होणार आहे असं मला वाटतंय ते मी तुम्हाला आता सांगतो. हे पहा, कांतारामध्ये कर्नाटकातली लोककला आणि त्यांच्या ज्या परंपरा वगैरे त्या सांगितल्या. त्यानंतर ज्या काही फिल्म आल्या म्हणजे दशावतार आला, त्याचा टीजर ट्रेलर आला, तेव्हा देखील असं म्हटलं गेलं की कांतारासारखा मूवी मराठीत येतोय वगैरे असं तसं. का तर दशावतार ही लोककला दशावतार या मूवीमध्ये सांगितली गेली होती. परंतु मला एक सांगा, कांतारामधलं जे कॅरेक्टर आहे शिवाचं, तसं कोणतं कॅरेक्टर दशावतारमध्ये होतं का? नव्हतं. दोन्ही वेगवेगळे कॅरेक्टर होते. शिवा वेगळा स्वभावाचा होता, बाबुली मिस्त्री वेगळ्या स्वभावाचा होता. दोघांचं प्रोफेशन, दोघांचं वय, दोघांचं रिॲक्शन करण्याची पद्धत, दोघांचं थिंकिंग सगळं वेगळं होतं. त्याचबरोबर सब प्लॉट जे होते मूवी मधले, म्हणजे शिवाची थोडीशी लव्ह स्टोरी दाखवलेली, आणखीन काही गोष्टी होत्या. तसं बाबुली मिस्त्रीची लव्ह स्टोरी होती का हो दशावतारमध्ये? म्हणजे फक्त कांतारामध्ये त्या भागातली लोककला दाखवल्या आणि पुन्हा ज्या काही मराठीमध्ये मूवी येणार आहे ज्यामध्ये लोककला समजा एखाद्याने दाखवली तर ती कांताराबरोबर जर मी कम्पेअर केली ना तर काही लोक कांतारासारख्या अपेक्षा ठेवून मूवी पाहायला जातील आणि मूवी पाहताना ते तोच विचार करतील की मला कांतारासारखं काहीतरी पाहायचंय. आणि जर डिरेक्टरनं काहीतरी वेगळी स्टोरी सांगितली असेल तर त्यांना ते कदाचित नाही आवडणार, कारण त्यांनी डोक्यात आधीच घेतलंय की मला कांतारासारखी मूवी पाहायची. त्यामुळे त्या मराठी मूवीकडे एक ओरिजिनल कंटेंट म्हणून पाहिला जाणार नाही. परंतु कांताराची स्टोरी वेगळी होती, त्यातले कॅरेक्टर वेगळे होते, त्याचं म्युझिक वेगळं होतं, त्याची प्रोडक्शन व्हॅल्यू वेगळी होती. त्या सगळ्या गोष्टी दशावतारमध्ये सुद्धा नव्हत्या. दशावतार ही वेगळी कथा होती. मी दशावतारच्या मूवी रिव्ह्यूच्या थंबनेलमध्येच टाकलं होतं की कांतारा बरोबर कम्पेअर करू नका, कारण नाही करू शकत आपण त्या दोन मूवी कम्पेअर. त्याचबरोबर गोंधळ ही मूवी पाहायला जाताना सुद्धा जर तुम्ही कांतारासारखी मूवी पाहायला चाललोय असं जर डोक्यात ठेवून गेला तर तुम्ही एक आधीपासूनच एक गोष्ट इमेजिन करून ठेवाल आणि जर तशा गोष्टी तुम्हाला पाहायला भेटल्या नाही तर या गोष्टीचा आनंद तुम्ही घेऊ शकणार नाही. हे जे इतकं छान काम केलंय बारकाईनं, त्या गोष्टीचा आनंद तुम्ही घेऊ शकणार नाही ना, कारण तुम्ही दुसऱ्याच विचारात असणार. त्यामुळेच मी म्हणालो की कांतारा या मूवी बरोबर कम्पेअर केल्यामुळं एक फायदा देखील होणार आहे गोंधळ या मूवीला आणि एक तोटा देखील होऊ शकतो. तो दशावतारच्या बाबतीत झालाय. थिएटरमध्ये जेव्हा फर्स्ट हाफ पाहून मी बाहेर गेलो होतो तेव्हा एका काउंटरवर एक माणूस म्हणत होता की कांतारासारखं काहीच नाही. पण कांतारासारखं त्याला दशावतारमध्ये का पाहायचं आहे? कांतारासारखं कांतारामध्ये पाहायचं. दशावतार ही वेगळी स्टोरी आहे, वेगळ्या सगळ्या गोष्टी. तर संतोष डावकर यांनी एक वेगळी स्टोरी लिहिली, त्याच्यावर खूप काम केलं असेल, त्याच्या प्री प्रोडक्शन मध्ये प्रोडक्शनवर काम केलं असेल, पोस्ट प्रोडक्शनवर काम केलं असेल. त्याला एक वेगळा ओरिजिनल कंटेंट म्हणून पहा. त्याची मूल्यमापन फक्त 3 शब्दामध्ये करू नका, कांतारासारखी स्टोरी. तर व्हिडिओ खूप मोठा झालाय, परंतु तरी देखील तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर कदाचित तुम्हाला माझं काम थोडं आवडलं असेल. मी ज्या काही गोष्टी बोललो त्यामध्ये काही चुकीच्या गोष्टी जर मी बोललो असेल तर कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा, मला करेक्ट करा. ट्रेलर आणि मूवीचा रिव्ह्यू देखील मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. इथपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि ट्रेलर आणि मूवीचा रिव्ह्यू तुम्हाला मी अपलोड केल्या केल्या पाहायला भेटावं यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. माझं काम कसं वाटलं हे देखील तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगा. व्हिडिओ खूप मोठा झालाय, मी आता इथंच थांबतो. आपण पुन्हा एकदा एका नवीन मूवीवर चर्चा करण्यासाठी नक्की भेटू. तोपर्यंत मी Sudarshan Jadhav तुमची रजा घेतो. धन्यवाद.